नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण गटारी स्पेशल जगात भारी कोल्हापुरी असा झणझणीत मटण तांबडा पांढरा रस्सा आणि मटण सुक्कं बनवणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे कारण मी बऱ्याच टिप्स देखील शेअर केले, शिवाय अगदी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून फर्स्ट टाइम देखील कोणी ट्राय करत असेल तर त्यांची रेसिपी अगदी परफेक्टच झाली पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
हा आहे आपला गटारी स्पेशल झणझणीत कोल्हापुरी असा मटण तांबडा पांढरा रस्सा, मटण सुक्कं, गरमागरम भात, ज्वारीची भाकरी आणि सोबत कांदा लिंबू. हा आहे आपला स्पेशल बेत. चला तर पटकन साहित्य आणि कृती बघूया. तर इथं मी एक किलो बोकडाचं मटण घेतलं आहे, एक बारीक कट केलेला कांदा, खडे मसाल्यामध्ये एक तमालपत्र, एक इंचभर दालचीन आणि अर्धा चमचा अख्खे जिरे घेतलेत. सगळ्यात आधी आपण मटण फोडणी घालू आणि मटण स्टॉक बनवून घेऊया. तर एका कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे खडे मसाले घातलेत. आता हे खडे मसाले छान परतून घ्यायचे, त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये हळद किंवा इतर कुठलेच मसाले वापरणार नाही आहोत, कारण आपण पांढरा रस्सा बनवण्यासाठी देखील हा मटण स्टॉक यूज करणार आहे. तर आता याच्यामध्ये मी हे सगळं मटण घालते आणि छान परतून घेते. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवला आहे. आता आपण सतत हलवत हलवत हे मटण तेलामध्ये एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तळाशी लागणार नाही. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर बारीक मीठ घालूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. मिठामुळे मटणाला पाणी सुटतं आणि तळाशी लागत नाही. त्याचबरोबर मटण शिजताना जर मीठ घातलं तर ते आतपर्यंत चांगलं लागलं जातं. तर आता हे दोन मिनटं मी परतून घेतलं. ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया आणि आपण ह्याला दोन शिट्या देऊन शिजवून घेऊया. तर पाणी घालताना मटणच्या अगदी थोडंसं वरती येईल इतकंच घाला, म्हणजे शिट्यांसोबत मटण स्टॉक बाहेर येणार नाही. मटण शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर इथं मी चार चमचे धने, दोन चमचे जिरे, तीन हिरव्या वेलच्या, दोन तीन तमालपत्र, दोन इंच दालचीन, दोन चक्रफूल, एक मसाला वेलची, दोन लवंगा, आठ दहा काळी मिरी आणि थोडंसं जायपत्री, चार चमचे पांढरे तीळ, भाजण्यासाठी दोन उभे कापलेले कांदे, आठ दहा लसूण पाकळ्या, एक इंचभर अद्रक, ओलं आणि सुकं असं थोडं थोडं खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण हे खडे मसाले भाजून घेऊया.
इथं मी पहिल्यांदा तमालपत्र आणि त्यानंतर हे चक्रफूल असं तोडून त्याच्या पाकळ्या करून घालते, म्हणजे ते छान भाजलं जाईल. त्याचबरोबर मसाला वेलची देखील आपण सोलून घालायची आहे, म्हणजे त्याच्यातले दाणे जरी मऊ पडले असतील तर ते छान भाजले जातात. ह्याला एक मिनिटभर परतून घेऊया. गॅस मी मध्यम आचेवर ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपण काळी मिरी, लवंगा, हिरवी वेलची, त्याचबरोबर तमालपत्र हे देखील परतून घेऊया. साधारणतः एक अर्धा मिनिट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं मिक्स करू. जिऱ्याला हलकासा लाल कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एक अर्धा मिनिट हे परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये धने आणि रामपत्री मिक्स करायची आणि त्याला देखील व्यवस्थित परतून एका प्लेटमध्ये आपण हा मसाला काढून घेणार आहोत. आता याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून मी कांदा भाजून घेणार आहे. आपल्याला कांदा अगदी गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा भाजताना थोडंसं तेल टाकलं की कांदा करपत नाही आणि छान त्याला गुलाबी कलर येईपर्यंत भाजून ह्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक आपण मिक्स करायचं आहे. एक दोन मिनटं हे कांदा लसूण भाजून झाल्यानंतर आपण गॅस बंद करू आणि ह्याला पूर्णपणे गार करून घेऊया. तोपर्यंत आपण खडे मसाले वाटून त्याची पावडर बनवून घेऊया. आता ह्या मसाल्यामध्येच मी हे ओलं आणि सुकं खोबरं त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून छान पेस्ट बनवून घेणार आहे. आपला हा मसाला तयार आहे. आपण आता ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याच भांड्यामध्ये आपण उरलेले मसाले देखील वाटून घेणार आहोत. तर इथं कांदा, लसूण, आलं एकत्र जे भाजून ठेवलं होतं ते ह्या मिक्सरच्या भांड्यात घेतलं. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी रफली चॉप करून घेतली होती, त्याचबरोबर हे पांढरे तीळ, याच्यामध्ये देखील आपण थोडंसं पाणी टाकून बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर ही पेस्ट देखील ह्या मसाल्यामध्ये मी मिक्स करते. आता ह्या मसाल्याच्या भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालू आणि ते देखील हलवून मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. हा आपला मसाला तयार आहे. आपण पांढरा तांबडा रस्सा आणि सुकं ह्या तिन्हीसाठी देखील हा मसाला यूज करणार आहोत. तर आता वीस पंचवीस मिनटं कुकर गार झाला आहे. आपण ह्याची थोडी वाफ रिलीज करून ओपन केला. आता ह्याला छान हलवून बघूया. मटण छान शिजलेलं आहे. आता आपण पांढरा रस्सा बनवायला घेऊ. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथं मी एका नारळाचं दूध काढून घेतलं आहे. खडे मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरं, एक इंच दालचीन आणि तीन चार पाकळ्या आपण चक्रफुलाच्या वापरणार आहोत. त्याचबरोबर हा आपला मसाला. तर इथे एका पातेल्यामध्ये मी एक चमचाभर तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे खडे मसाले आपण नीट परतून घेऊया.
एक मिनिटभरच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. गॅस मी मंदच ठेवते म्हणजे मसाले जळणार नाहीत. तर आता आपण याच्यामध्ये जो मसाला बनवून घेतला होता आपण त्याच्यातला चार चमचे मसाला मी ह्याच्यात घालते. पांढऱ्या रश्श्यासाठी आपण जास्त मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. फक्त चार चमचे मसाला आपण अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे ह्याच्यातला पाण्याचा अंश थोडा कमी होईपर्यंत छान परतत राहायचा, म्हणजे ह्याचा कच्चापणा निघून जातो. तर असा हा कोरडा कोरडा मसाला झाला की आपण जितकं नारळाचं दूध काढून घेतलं आहे तितकाच आपण ह्याच्यामध्ये मटण स्टॉक वापरणार आहोत. तर ह्या मसाल्यात आपण मटण स्टॉक घालूया आणि छान शिजवून घेऊया. पांढरा रस्सा बनवताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपण जितकं नारळाचं दूध वापरणार आहोत तितकाच मटण स्टॉक देखील वापरायचा. दोन्ही समप्रमाणात घेतलं की रश्श्याला छान टेस्ट येते. त्याचबरोबर नारळाचं दूध घातल्यानंतर पांढरा रस्सा जास्त वेळ उकळायचा नाही, म्हणजे त्याच्यातलं दूध फुटत नाही. तर म्हणूनच आपण हा मसाला आणि मटण स्टॉक अगदी छान उकळी काढून घेणार आहोत, व्यवस्थित शिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला मसाल्याची टेस्ट लागेल. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये नारळाचं दूध घालूया. तर नारळाचं दूध मी असं हलवून घेते आणि याच्यामध्ये हळूहळू घालायचं आणि ढवळत राहायचं. तर आता याला जास्त वेळ उकळायचं नाही आहे, अगदी फास्ट गॅसवरती एक उकळी आणायची आहे फक्त. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण मटण शिजवून घेताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडं अंदाजानेच घालायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. अशा प्रकारे एक उकळी आली की आपला हा पांढरा रस्सा तयार होईल. पांढरा रस्सा खायला घेतल्यानंतर जर गार झाला असेल तर फक्त कोमट करून घ्यायचा, त्याला चांगली उकळी काढायची नाही, म्हणजे नारळाचं दूध फुटणार नाही. असा हा आपला पांढरा रस्सा तयार आहे. आता आपण तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण बनवण्यासाठी मटण स्टॉकमध्ये जे आपलं मटण शिजलेलं आहे ते सगळं गाळून घेऊया. हे आपलं गाळून झालेलं आहे. आता आपण मटण सुक्कं बनवूया. तर एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर दोन ते तीन मोठे कांदे अगदी असे लांब लांब कापून घेतलेत, हे छान परतून घेऊया. कांदा चांगला भाजेपर्यंत आपल्याला ह्याला परतायचा आहे. आता आपण याच्यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं घालू आणि त्याला देखील परतून घेऊया. मटण सुक्कं बनवताना त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला की त्याचा एक छान वास येतो.
तर आपण आता हा कांदा आणि कढीपत्ता चांगला भाजून घेतला. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण अंदाजानेच घालायचं आहे, कारण आपण मटण शिजताना पण मीठ घातलं होतं. तर आता हे चांगलं परतून झालं की ह्याच्यामध्ये मसाले घालू. पाव चमचा हळद, कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यानंतर आपल्याला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार आपलं रेग्युलर मसाल्याचं तिखट, मी इथं दोन चमचे मसाल्याचं तिखट घातलं आहे. हे छान परतून घेऊया. आता गॅस मी मंद ठेवते आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे जो अवेलेबल असेल तो मटण मसाला थोडासा घालायचा. त्यानंतर आपण जे मसाल्याचं वाटण बनवलं होतं त्यामधला अर्धा मसाला आपण मटण सुक्कासाठी वापरणार आहोत, अर्धा मसाला आपण तांबड्या रश्श्यासाठी ठेवायचा आहे. तर आता ही ग्रेव्ही आपल्याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याचा पूर्णपणे कच्चापणा निघून जाईपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. असं सतत हलवत राहायचं, म्हणजे मसाला तळाशी लागत नाही आणि पूर्णपणे भाजला जातो. तर आता ह्याचा कच्चापणा निघून गेलेला आहे, मसाला चांगला भाजला गेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये गाळून घेतलेलं मटण घालायचं. हे सगळं मटण आता मी ह्याच्यामध्ये घालते आणि हलक्या हाताने परतून घ्यायचं, कारण मटण शिजलेलं आहे, ते तुटू शकतं, त्यामुळे हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्यायचं. हे एकसारखं सगळे मसाले लागले की ह्याला आपण झाकण लावू आणि एक दोन मिनटं वाफ काढून घेऊया. आता दोन मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढते आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित हलवून घेते. म्हणजे तळाशी लागलं असेल तर आपल्याला अंदाज येईल त्याचा. इथं काही लागलेलं नाही आहे, मी गॅस मंदच ठेवला होता. आपल्याला जर याच्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर आपण मटण स्टॉकमधील एक दोन पळी स्टॉक ह्याच्यामध्ये घालू शकतो. मी काही घातला नाही आहे कारण मी सुक्कं मटण बनवते. पण पुन्हा एकदा वाफ काढून घेतल्यानंतर ह्याला मिठामुळे किंवा मसाल्यामुळे स्वतःचंच एक पाणी सुटलेलं आहे आणि छान ग्रेव्ही झालेली आहे. तर आता याला छान हलवून घेऊया. वरून आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया स्वादासाठी आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया.
असं हे आपलं कोल्हापुरी मटण सुक्कं तयार आहे. आता आपण तांबडा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. तर एका भांड्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, म्हणजे तांबड्या रस्स्याला चांगली तर्री येते. आता याच्यामध्ये आपला जो उरलेला मसाला होता, जे वाटण आपण बनवलं होतं ते घातलं. त्याचबरोबर आपलं नेहमीचं जे मसाल्याचं तिखट असतं ते आपल्याला जितकं तिखट हवं असेल तितकं तिखट घातलं. याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट वापरलं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि थोडासा मटण मसाला, इतकेच मसाले आपण वापरणार आहोत. हे छान मिक्स करायचं आणि आता आपल्या तांबड्या रश्श्याची टेस्ट ही ह्या मसाला परतण्यावरती डिपेंड असते. हा मसाला एकदम कोरडा होईपर्यंत आपल्याला वरती झाकण ठेवत मध्ये मध्ये हलवत असं भाजून घ्यायचं आहे, मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर मी एकदा वाफ काढून घेतली, पुन्हा एकदा आता ह्याला हलवून बघते आणि पुन्हा दोन मिनटं ह्याला झाकण लावून वाफ काढून घेऊया. आता दोन मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढते आणि पुन्हा एकदा हा मसाला परतून घेते. इथं बघू शकता मसाला छान शिजलेला आहे, ह्याच्यातला पाण्याचा अंश बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि मसाला तळाशी लागला देखील नाही आहे. तर आता आपण याच्यामध्ये आपला उरलेला मटण स्टॉक घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता इथं तुम्हाला जर रस्सा क्वांटिटी जास्त हवी असेल तर उकळलेलं पाणी देखील तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्याला छान हलवून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं अंदाजानेच घाला, कारण आपण मटण शिजताना पण मीठ घातलं आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवू आणि छान उकळी काढून घेऊया. पण झाकण पूर्णपणे घातलं नाही आहे मी, थोडंसं ओपन ठेवलं आहे. आता उकळी आल्यानंतर मी झाकण काढलं आणि आता ह्याला छान हलवून घेऊया. आपला रस्सा बऱ्यापैकी शिजलेला आहे. वरती जो मसाल्याचा फेस येतो तो हलवून हलवून मिक्स करायचा आणि ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं मध्यम गॅसवरती आपण शिजवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तर असा हा आपला गटारी स्पेशल झणझणीत कोल्हापुरी मटण तांबडा पांढरा रस्सा, मटण सुक्कं, सोबत ज्वारीची भाकरी आणि भात, त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी कांदा लिंबू. तर तुम्ही देखील नक्की एन्जॉय करा.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील कोल्हापुरी तांबडा पांढरा नक्की ट्राय करा आणि गटारी एन्जॉय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय.